जगभरामध्ये गरुड पक्ष्याच्या साठपेक्षा अधिक प्रजाती आढळतात. गरुड पक्ष्याच्या अधिकांश प्रजाती युरेशिया आणि आफ्रिकामध्ये आढळतात. या क्षेत्राच्या बाहेर फक्त चौदा प्रजाती आहेत. उत्तर अमेरिकेमध्ये दोन, दक्षिण अमेरिकेमध्ये नऊ आणि ऑस्ट्रेलियामध्ये तीन आहेत. गरुड पक्ष्यांच्या प्रजातीनुसार त्यांचे आयुष्यमान चौदा ते पस्तीस वर्ष यांमध्ये असते. वातावरणानुसार गरुड पक्ष्याची लांबी, वजन आणि आकार यामध्ये विविधता आढळून येते. जंगलामध्ये राहणाऱ्या गरुड पक्ष्याचे पंख कमी विस्ताराचे असतात. मैदानी आणि मोकळ्या क्षेत्रांमध्ये राहणाऱ्या गरुडाचे पंख जास्त विस्तारित असतात. वयस्क या नर गरुडाचे वजन जवळजवळ चार पॉईंट एक किलोग्रॅम असते. गरुड पक्ष्याची सर्वात लहान प्रजाती दक्षिण निकोबार मधील सेरपेंट eagle आहे, जिचे वजन चारशे पन्नास ग्रॅम आणि लांबी चाळीस सेंटीमीटर आहे. लांबी आणि पंखाच्या विस्ताराच्या आधारावर फिलिपाईन eagle जगातील गरुडाची सर्वात मोठी प्रजाती मानली जाते. स्टेलर सी eagle आणि हॅर्पी eagle वजन आणि आकाराच्या मानाने सर्वात मोठी प्रजाती मानली जाते. जगातील सर्वात जास्त वजन असलेला गरुड स्टेलर हा समुद्री गरुड आहे, ज्याचे वजन नऊ किलोपर्यंत असते. गरुड पक्ष्याच्या सर्व ज्ञात प्रजातींपैकी मादी नराच्या तुलनेत आकाराने मोठी असते. गरुडाची मादी घरटे बनवण्यासाठी साहित्य गोळा करण्याचे काम करते. गरुड हा दिनचर पक्षी आहे. याचा अर्थ की तो दिवसा सर्वात जास्त सक्रिय असतो आणि संध्याकाळी झोपतो. गरुड पक्ष्याचे डोळे वजनाने त्याच्या मेंदूपेक्षा मोठे असतात. गरुड डोळे बंद करून सुद्धा पाहू शकतो, कारण त्याच्या पापणीवर एक पडदा असतो आणि ते आपल्या डोळ्याच्या सुरक्षेसाठी तो पडदा बंद करतात, परंतु त्याची मुख्य पापणी उघडी असते. गरुड पक्षी सामान्यपणे एकटा राहतो, परंतु थंडीच्या वातावरणामध्ये जेव्हा अन्नाचा तुटवडा भासतो तेव्हा ते समूहामध्ये आढळून येतात. गरुड पक्ष्याची दृष्टी मानवाच्या तुलनेमध्ये चार ते आठ पटीने चांगली असते आणि त्यांच्या दृष्टीचे क्षेत्रसुद्धा व्यापक असते. गरुड तीन पॉईंट दोन किलोमीटर दूर असलेला ससा पाहू शकतो. गरुड पक्ष्याचे डोळे मानवाच्या डोळ्याच्या आकाराचे असतात. गरुड आपले डोळे जास्त प्रमाणात फिरवू शकत नाही, परंतु घुबडाप्रमाणे तो आपले डोके दोनशे सत्तर अंशामध्ये फिरवू शकतो. गरुड सूर्यप्रकाशामधील अतिनील किरणे सुद्धा पाहू शकतो. गरुड पक्ष्याची चोच मानवाच्या केस आणि नखांप्रमाणे तुटल्यानंतर सुद्धा परत येऊ शकते, असं यामध्ये आढळणाऱ्या केरातीनमुळे शक्य होते. काही गरुड पक्षी आहाराच्या शोधामध्ये शेकडो किलोमीटर लांब जाऊ शकतात.
काही गरूड पक्षाचे पंख लहान आणि शेपूट लांब असते. त्यामुळे गरूड पक्षाला जंगलामध्ये शिकार करण्यासाठी फायदा होतो. गरूड मांसाहारी असतो. याचाच अर्थ ते फक्त मांस सेवन करतात. ते आपले भोजन शिकार करूनच मिळवितात. त्यांच्या आहारामध्ये मासा, ससा, उंदीर आणि कधीकधी हळूगतीने उडणारे पक्षी, साप, मुंगूस सामील असतात. गरूड पक्षाच्या काही प्रजाती आधीच मेलेले मासे आणि जनावरसुद्धा खातात. गरूड पक्षाला दररोज खाण्याची आवश्यकता नसते. त्याच्याकडे एक विशेष पाचक अंग क्रॉप असतो. गरूड पक्षी यामध्ये मोठ्या प्रमाणावर भोजन संग्रहित करून ठेवू शकतो. हे भोजन तो अशा वेळी वापरतो ज्यावेळी त्याला भोजन उपलब्ध होत नाही. साधारणपणे गरूड पक्षी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करत नाहीत. तो प्रत्येक वर्षी एकाच घरट्याचा उपयोग करतो. साधारणपणे गरूड पक्षी प्रवास करेल की नाही हे यावर अवलंबून असते की त्याचे वय काय आहे आणि तो कोणत्या ठिकाणी निवास करीत आहे आणि तेथे किती भोजन उपलब्ध आहे. गरूड पक्षी साधारणपणे उंच झाडावर आपले घरटे बनवतो. गरुडाच्या घरट्याला आयरिस म्हणतात. नर आणि मादी दोघे मिळून घरटे बनवतात. गरूड पक्षाच्या घरट्याचा आकार खूप मोठा असतो. स्कॅन्डिनेव्हियामध्ये काही गरूड पक्ष्यांची घरटी इतकी मोठी असतात की त्यांच्या वजनाने झाड मोडते. गरूड पक्षाच्या अनेक प्रजाती एक ते तीन अंडी देतात. नर आणि मादी दोघेही अंडी उबवतात, परंतु मादीच्या तुलनेने नर यामध्ये जास्त वेळ व्यस्त असतो. गरूड पक्षाच्या अंड्यांमधून पिल्ले बाहेर येण्यासाठी पस्तीस दिवसाचा वेळ लागतो. गरुडाच्या पिल्लाला इगलेट म्हणतात. गरूड पक्षाचे पिल्ले खूप वेगाने विकसित होतात. जन्माच्या सहा आठवड्यानंतर त्यांचे वजन तीन ते चार किलोपर्यंत होते. गरूड पक्षाच्या पिल्लांना आपली नखे वाढवण्यासाठी खूप दिवस लागतात. गोल्डन eagle तीनशे वीस किलोमीटर प्रति तास या वेगाने हवेमध्ये उडू शकतो. कोणत्याही हवेमध्ये उडणाऱ्या पक्षामध्ये सर्वात जास्त वजन उचलून उडणाऱ्या पक्षाचा रेकॉर्ड बॅल्ड ईगलच्या नावावर आहे. त्याने सहा पॉईंट आठ किलोच्या हरणाच्या पिल्लाला घेऊन हवेमध्ये उड्डाण केले होते. गरुड पक्षीद्वारे केलेली सर्वात मोठी शिकार डुईकर हरणाची होती, ज्याचे वजन सदोतीस किलोग्रॅम होते. गरुड पक्षाच्या दोन्ही पंखांमध्ये मिळून सात हजार पिसे असतात. अनेक देशांमध्ये गरुड पक्षाला सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. यामुळेच काही देशांच्या ध्वजामध्ये याला स्थान दिले गे दिले आहे.
गरुड पक्षाचा उपयोग अनेक वेळा पोलीस आणि सैन्य यांनी केला आहे. समुद्री गरुड पक्षाचे मुख्य आहार मासे असते. बुटेड गरुडाचे पंख पायाच्या खाली सुद्धा वाढतात आणि ते पायाची बोटे झाकतात. साप गरुड हे साधारणपणे सापाची शिकार करतात. साप गरुड हे साधारणपणे सापाची शिकार करतात. हरपी गरुड हे सर्वात मोठे गरुड आहेत, जे उष्णकटिबंधीय जंगलांमध्ये आढळतात.